पिकअप वाहनाने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. ही घटना सोमवारी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव नेरी मार्गावरील आलेसूर गावाजवळ घडली. हरीश पंधरे असे मृतकाचे नाव आहे, तर विश्वजित निकोडे असे जखमीचे नाव आहे. तसेच पिकअप वाहनातील 2 ते 3 जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती असून मोठी दुर्घटना टळली आहे. नवरगाव ते चिमूर मार्गावर शेतीकामासाठी मजुरांना दुसऱ्या गावी नेण्या आणण्यासाठी चारचाकी वाहनाचा वापर केला जात असून नेरीकडून नवरगावला पिकअप वाहनाने शेतीकामासाठी गेलेले 30 ते 35 महिला मजुरांना नवरगावकडे घेऊन परत येत असताना नवरगाव येथून दुचाकीने हरीश पंधरे, विश्वजित निकोडे हे दोघे मित्र मोटेगाव काजळसरला जात होते. वेगात असलेल्या पिकअप वाहन व दुचाकी वाहनांची आमनेसामने धडक झाल्याने दोन्ही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. जखमींना सिंदेवाही शासकीय रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान हरीश पंधरे याला डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर विश्वजित निकोडे हा गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. सिंदेवाही पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून दोन्ही वाहने जप्त केली. पिकअप वाहन चालक विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास सिंदेवाही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनात सिंदेवाही पोलीस करीत आहे.